नमस्कार मंडळी, आज आपण बोलणार आहोत अशा एका विषयावर ज्यावर आपल्या प्रत्येक घराशी किंवा आपले जे पूर्वज आहेत त्यांच्याशी आणि आपल्या नशिबाशी अतूट असा एक संबंध असतो. ती म्हणजे आपल्या घरची कुलदेवी. काही वेळा जीवनामध्ये अगदी सगळं असूनही काम थांबतायत, वाद वाढतात, घरामध्ये आजार सुरू होतात, मन बेचैन राहतं, काही ना काही अडचणी येतच राहतात. सगळं असं वाटतं की एखाद्या दिवशी सगळं ठीक होतंय, पण अचानकच संकट यायला चालू होतात. हे सगळं होण्यामागं एक अदृश्य कारण देखील असतं. त्यातील एक महत्त्वाचं कारण म्हणजे आपली जी कुलदेवी असते तिचा राग असतो. हे आपल्या सर्वांना जाणवलंच असेल. तर कुलदेवी म्हणजे काय असते, तर आपल्या जी कुळाचं रक्षण करणारी ती एक शक्ती असते. ती केवळ एक मूर्ती नाही किंवा मंदिर नाही, तर ती आपल्या पूर्वजांची जपणूक करणारी सजीव अशी देवता असते. ती आपल्या वंशाची देखरेख करत असते. आपल्यावर येणाऱ्या अनेक संकटांपासून ते आपलं संरक्षण करत देखील असते. आपण ज्या कुळात जन्म घेतो त्या कुळामध्ये गेल्या अनेक पिढ्यांपासून एक विशिष्ट अशी देवी पूजली जाते. तिला कुलस्वामिनी किंवा कुलदेवी म्हणतात. तर तुमची जी कुलदेवी आहे तिचं नाव मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आमची जी कुलदेवी आहे ती तुळजापूरची तुळजाभवानी माता आहे. तर 7 पिढ्यांपर्यंत रक्षण ही आपली देवी कुलदेवी करत असते. पण जेव्हा आपण तिचं स्मरण करतो, पूजन करतो किंवा काय जी तिच्या सेवा असतील त्या आपण करतो, तेव्हा ही देवी आपल्यावरती प्रसन्न राहते. पण आपल्याला जेव्हा तिचं स्मरणच राहत नाही किंवा तिची पूजन करत नाही, सेवा विसरतो, तेव्हा ती आपल्यावरती नाराज होते. तर कुलदेवी नाराज आहे की नाही हे कसं ओळखायचं? तर ह्याची काही लक्षणं जी आहेत ती आपल्याला लगेच घरामध्ये दिसायला चालू होतात. जसं की घरामध्ये तुमच्या सतत वाद आहे, आजारपण आहे, नोकरी व्यवसायामध्ये अडथळे येत असतील किंवा लग्न जमत नसेल किंवा मूल जन्माला येत नसेल, अपघात, कोर्ट कचेऱ्यांचे प्रश्न, असे अनेक प्रश्न आहेत जे सततचे किटकिट मागे चालूच राहते. त्यासोबत आर्थिक अडचणी आहेत जो आपला पिछा सोडत नसतात. त्यासोबतच घरामध्ये वाद, भांडण आणि एक प्रकारची नकारात्मकता आपल्याला घरामध्ये आलं की जाणवत असेल. जसं की आपण घराच्या बाहेर अगदी प्रसन्न असतो, पण घरामध्ये आलं की आपल्याला थोडंसं नकारात्मक जाणवत असतं. त्यासोबतच तुम्हाला झोप लागत नाही, आजारपण येतात, असे विचित्र अशी स्वप्न पडत असतील किंवा तुम्हाला देवीचं त्याच्यामध्ये दर्शन होऊन राग, रडणं किंवा पाण्याचं नुकसान होतं, अशी काही स्वप्न जर पडत असतील, तुमच्या स्वप्नांमध्ये साप जर येत असेल, तर ही सगळी लक्षणं जी आहेत ही आपली देवी कुलदेवी रुसल्याचं लक्षण आहेत. त्यामुळं आपलं काय होतं, घरामध्ये शांतपणा हरवूनच जातो. मुलं जी आहेत ती आपलं ऐकत नाहीत किंवा हट्टी खूप जास्त होतात, सतत चिडचिड करतात, लहान मुलं नेहमी आजारी पडतात किंवा एखादी गोष्ट अशा वाईट गोष्टीच नेहमी आपल्याला ऐकायला येतात, घरामध्ये मृत्यू, अशुभ घटना, हे सगळं देवी नाराज असेल तर यामधल्या प्रत्येक गोष्टी प्रत्येक जणांच्या घरामध्ये ह्या घडतच असतात आणि हे वेळोवेळी आपल्याला जाणवत देखील असतं.
कधी कधी काय होतं किंवा आपण जाणून बुजून किंवा कुठल्या अज्ञानामुळं आपलं कधी कधी काय होतं की आपण जाणून बुजून किंवा अज्ञानामुळं जो आपला कुलाचार आहे तो मोडतो. अनेकांना तर आपली कुलदेवी कोणती आहे हेच माहीत नसतं, तिची सेवा करत नाहीत किंवा तिचा अपमान आपण करत असतो. कुलदेवतेचा जो सण असतो तो आपण विसरतो, तिच्या स्थळी भेट द्यायला जात नाही, तिचे जे नवस आहेत किंवा पूर्वी खूप दिवसांपूर्वी तुम्ही नवस केला आहे तो विसरून गेलात किंवा तुमचं कार्य पूर्ण झाल्याच्या नंतर तुम्ही तुमच्या देवीलाच विसरून गेलात असं होतं, किंवा ज्या वंशातील तुमच्या ज्या स्त्रिया आहेत त्यांनी त्या देवीची ओटीच भरली नाही, किंवा जे कुलाचार आहेत, आता जसं की बरेचसे कुलाचार प्रत्येक घराण्यामध्ये वेगवेगळे असतात, ते जर तुम्ही पाळले नाही तर ह्या सर्व गोष्टींचा हा असा परिणाम होतो, कुलदेवी आपल्यावरती नाराज राहते. तर कुलदेवी नाराज जर झाली असेल आणि तुम्हाला ते माहीत पडलं असेल तर तिच्यासाठी तुम्हाला काय उपाय करायचे आहेत हेच आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर पहिलं चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा, कारण उपाय हे खूप महत्त्वाचे आहेत. तुमच्या या सगळ्या आजारांपासून, संकटांपासून, आर्थिक अडचणींपासून जर तुम्ही हे उपाय केले तर तुमची नक्की सुटका होईल आणि कुलदेवी ही पुन्हा तुमच्यावरती प्रसन्न होईल आणि तुम्हाला असं छानशी माहिती या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. तर सगळ्यात पहिला उपाय कोणता करायचा आहे, तुम्हाला तुमच्या घरामध्ये देवीची स्थापना करायची आहे. देवघरामध्ये सगळ्यात पहिलं म्हणजे तुम्हाला तुमची कुलदेवी जाणून घ्यायची आहे. कुलदेवी जाणून घेऊन तुम्हाला तुमच्या घराच्या देवघरामध्ये, देवघरा नसेल तर एखादी स्वच्छ जागा निवडून तिथे तुम्हाला देवीचा फोटो ठेवायचा आहे किंवा मूर्ती ठेवायची आहे आणि तिची रोज मनेभावे तुम्हाला सेवा करायची आहे. जर तुमच्या घरामध्ये खूपच अडचणी असतील तर तुम्ही ही सेवा रोज करा, नित्यनेमाने करा. आणि जर तुम्हाला रोज करणं शक्य नसेल तर कमीत कमी मंगळवार आणि शुक्रवार तुम्ही देवीची आरती आणि पूजा तुम्हाला करायची आहे. तुम्हाला तिला ताजं फूल, पाणी आणि मनापासून एक प्रार्थना करायची आहे की माझ्याकडून चूक झाली, तू आमची रक्षण करते आहेस, मला माफ कर, मला क्षमा कर आणि देवीची काय जे असेल सेवा मी पूर्ण करेल असं तुम्हाला म्हणायचं आहे. दुसरा उपाय काय करायचा आहे, तुम्हाला देवीची ओटी भरायची आहे. तर ओटी कशी भरावी याबद्दल संपूर्ण एक व्हिडिओ चॅनलवरती दिला आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथे जाऊन तुम्ही समजून घेऊ शकता की ओटी कशी भरायची आहे. तरीही तुम्ही काय करायचं आहे, आषाढ महिना असेल किंवा मग चैत्र महिना असेल, नवरात्री असेल, त्यावेळेस तुम्हाला देवीची ओटी भरायची आहे. त्यासोबतच शुक्रवार, अमावस्या आणि पौर्णिमेला तुम्हाला देवीची ओटी भरायची आहे. ओटी भरताना काय करायचे, देवीला साडी, खण, नारळ, हळद, कुंकू, सुपारी या सर्व गोष्टी तुम्हाला एका ताटामध्ये ठेवायच्या आहेत. ही ओटी आपल्या छातीजवळ धरून देवीच्या चरणी अर्पण करायची आहे.
आणि देवी आपली अशी आहे ती लवकर तिचा स्वीकार करते. तिसरी गोष्ट म्हणजे आपल्याला काय करायची आहे, तिसरा उपाय आहे की कुलाचार तुमचा जो आहे तो पाळायचा असतो. काही घरांमध्ये विशिष्ट असे नियम असतात, जसं की कोणत्या दिवशी कोणता उपवास असेल, गोंधळ असेल, नृत्य, पानसुपारी किंवा कुळींचा गोंधळ, हे सगळं हे प्रत्येकाच्या घराण्यानुसार वेगवेगळं असतं. ज्यांचा जो कुलाचार आहे त्यांनी तो पाळायचा असतो. चौथा उपाय काय करायचा असतो, जे कुलस्थान आहे त्याला तुम्हाला भेट द्यायची असते. जिथे तुमच्या देवीचं मूल स्थान आहे तिथं तुम्हाला जाऊन भेट द्यायचं आहे. कमीत कमी वर्षातून एकदा का होईना तुम्हाला कुलदेवीला भेट दिलीच पाहिजे. तिथं जाऊन तुम्हाला तिची सेवा करायची असते. जसं की आता तुळजापूर हे कुलदेवी तुळजाभवानीचं मूळ स्थान आहे, त्या ठिकाणी तुम्हाला जाऊन भेट द्यायची आहे. तिथं जाऊन तिची ओटी भरायची आहे, परडी भरायची आहे आणि इतर ज्या सेवा असतील त्या तुम्हाला देवीच्या करायच्या आहेत. त्यासोबतच तुम्हाला जेव्हा तुम्ही घरी पूजा करता किंवा जर तुम्हाला पूजाही करणं शक्य झालं नसेल आणि तुमच्या मनामध्ये देवीबद्दल अत्यंत जास्त श्रद्धा असेल तर तुम्ही काय करायचं आहे, 108 वेळा तुम्हाला एक मंत्र जप करायचा आहे. तो मंत्र जप कोणता आहे, ओम ह्रीं श्री क्लीं कुलस्वामिने नमः. आणि या मंत्राचा तुम्हाला माळेने 108 वेळा जप देखील दिवसांमध्ये एकदा का होईना करायचा आहे. दिवसामध्ये नाही शक्य झालं तर देवीचे ज्या दिवशी वार आहे त्या दिवशी तुम्हाला करायचा आहे. त्यासोबतच सहावा उपास म्हणजे काय आहे, जर तुमच्याकडून कुठली चूक झाली असेल किंवा तुम्ही कुठला केलेला नवस विसरला असाल किंवा काही अडचणी असतील, तुम्ही एकदा देवीशी नवस करून बघा आणि तो नवस तुम्ही पूर्ण करा. देवी माझी ही कामना आहे, पूर्ण झाली तर माझ्या नावाने तुला गोंधळ घालील किंवा ओटी भरल किंवा काहीही तुम्ही तुमच्या मनाने नवस म्हणून ठेवू शकता आणि तो विसरायचा नाही, तो नवस तुम्हाला पूर्ण करायचा आहे. त्यासोबत सातवा उपाय काय आहे, तुम्हाला जर देवीला ओटी भरायची नसेल किंवा शक्य झालं नसेल, जमत नसेल तर तुम्ही एखादी गरजू जी स्त्री असते, स्त्री हे देवीचंच रूप असतं, तुम्ही तिला एक ओटी देऊ शकता, ओटी भरू शकता. किंवा तुम्हाला या दिवसांमध्ये काय करायचं आहे, 5 स्त्रियांना घरी बोलवून त्यांचं सवासनं जेवू घालून त्यांची ओटी तुम्हाला भरायची आहे. यामुळं काय होतात की ज्यांना मूल होत नाही किंवा ज्या स्त्रियांना अडचणी आहे, ज्यांची ओटी भरत नाही त्यांच्या पदरी लवकरच एखादं बाळ जन्माला येईल आणि देवीची कृपा त्यांच्यावरती होईल. जशी तुम्ही देवीचे ओटी भराल तशी देवीही तुमची ओटी भरेल अशी मनोकामना आशा करते. त्यासोबतच एक आठवा उपाय काय आहे, तुम्हाला दर रविवारी पिंपळाला पाणी घालायचं आहे. पिंपळ हे कुलदेवतेचं प्रतीक मानलं जातं. त्याला पाणी घालून तुम्हाला कुलदेवीचं स्मरण केल्याने एक सकारात्मक ऊर्जा निर्माण होईल. त्यासोबत नववा उपाय आहे की तुम्हाला घरामध्ये देवीचं नामस्मरण करायचं आहे. जय कुलस्वामिनी हे शब्द तुम्हाला कमीत कमी 11 वेळा उठल्याच्या नंतर म्हणायचे आहेत.
त्यासोबतच घरामध्ये सण, गोंधळ आणि गीते तुम्हाला वाजवायची आहेत. अनेक जे सण असतात, देवीचे जे सण आहेत ते तुम्हाला साजरे करायचे आहेत. गाणे, कीर्तन, गोंधळ, काय जे तुमच्या मनोभावे तुमच्याकडून जे होईल, शक्य होईल ते तुम्ही सर्व देवीसाठी तुम्हाला करायचं आहे. जसं की एक स्त्रीचं उदाहरण घ्या. एका स्त्रीला 7 वर्षापासून मूल नव्हतं. ती प्रत्येक शुक्रवारी तिने देवीची सेवा करू लागली, ओटी भरू लागली, त्यासोबत मंत्रजप करू लागली. तिला 6 महिन्यानंतर गर्भधारणा होऊन तिच्या घरी एक छानशी अशी कन्यारत्न जन्माला आली आहे. तर कधी काही चुकलं, कधी आपण विसरलो किंवा आपण टाळलं, पण देवी कुठंच जात नाही. ती आई आहे, रागवते पण सोडत नाही. त्यामुळं आजपासूनच एक विनंती आहे, तिचं स्मरण ठेवा, तिला जागरूक करा आणि तिच्यावर श्रद्धा ठेवा. ती तुमचं घर, मन, नशीब सगळं उलथून टाकेल. तिच्या आशीर्वादाने तुमचं सगळं चांगलं होईल. धन्यवाद मंडळी. माहिती जर आवडली असेल तर तुम्ही व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.